नमस्कार, भूत पिशाचांच्या दुनियेमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज जी घटना तुम्हाला सांगणार आहे ही घटना आहे पुण्यामधली, pune M I D C मधली. घटना घडली आहे एका सिक्युरिटी गार्ड सोबत. pune M I D C मध्ये एक नवीन कंपनी भरत होती, त्या ठिकाणी सिक्युरिटी भरती सुरू होती आणि अशामध्ये आशिष शुक्ला नावाचा एक व्यक्ती सिक्युरिटी गार्ड म्हणून ते कामाला लागतो. काही प्रमाणात त्या कंपनीचं जे कन्स्ट्रक्शन होतं ते उभारलं होतं, म्हणजे काही पार्ट त्या कंपनीचा उभा राहिलेला होता. आणि त्यावेळेस आशिषची त्या कंपनीमध्ये सिक्युरिटी गार्ड म्हणून एका पॉईंटवर नेमणूक होते. एकदम खतरनाक घटना आहे बरं का, त्यामुळे ना हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर आत्तापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवरती तुम्हाला हॉन्टेड, हॉरर, सस्पेन्स, थ्रिलर अशा रिअल घटना तुम्हाला ऐकायला आणि पाहायला मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. सिक्युरिटीचं काम असे की ज्या ठिकाणी ते काम करतात, ज्या ठिकाणी त्यांची नेमणूक सिक्युरिटी गार्ड म्हणून, वॉचमॅन म्हणून झालेली आहे, तर त्यांना पूर्ण त्या कंपनीची असो, एखाद्या सोसायटीची असो, त्या ठिकाणची त्यांना पूर्ण देखभाल करायची असते. आणि जे सिक्युरिटीचे जे पॉईंट असतात ना, आता एखाद्या मोठ्या कंपनीचा जो प्रोजेक्ट आहे तर त्या ठिकाणी असे काही थोडे दूर दूर असे पॉईंट असतात की तेवढा एरिया त्यांना दिलेला असतो की तू बाबा ह्या ठिकाणी लक्ष ठेव, इथं काही चुकीच्या गोष्टी घडल्या नाही पाहिजे. म्हणजे असे बरेचसे पॉईंट प्रत्येक गार्डला दिलेले असतात. आणि रात्रीच्या वेळेस तर खरंच त्यांना डोळ्यात तेल घालून त्यांना ती रखवाली करायची असते, कारण चोरी जर झाली तर पूर्ण जबाबदारी ह्यांची असते. त्यामुळे त्यांना काही गोष्टींचं भान ठेवणं गरजेचं असतं. कुठल्याही कंपनीमध्ये शिफ्टनुसार कामं होतात आणि शिफ्टनुसार त्यांना पॉईंट मिळतात. तर सिक्युरिटी कधी आपण सकाळी पाहतो कामाला जातो, तोच व्यक्ती कधी सेकंड शिफ्टला, कधी नाईट शिफ्टला, तर असे प्रकार त्या ठिकाणी पण व्हायचे. एक दिवस आहे ना, त्या कंपनीचा जो सुपरवायझर होता तो आशिषला काय करतो, एक कंपनीच्या बॅक साईडला एक नवीन पॉईंटवर त्याला तिथं चार्ज देतो. त्या ठिकाणी आहे ना, जे कंपनीचं स्टील वगैरे ज्या वस्तू होत्या त्या ठिकाणी ठेवलेल्या होत्या आणि त्या ठिकाणी आहे ना, ह्याच्या अगोदर कोणी तिथं गार्ड राहत नसायचा. तो एक नवीन पॉईंट होता आणि त्या दिवशी त्याला पहिल्यांदा एका नवीन पॉईंटवरती त्याला चार्ज मिळतो. तर त्या ठिकाणी तो दिवसाचा होता, त्याच्यामुळे त्या दिवशी त्याला कुठल्याही गोष्टी जाणवल्या नाही, भासल्या नाही. एक नवीन पॉईंट होता.
काही दिवसानंतर ना त्याची ना शिफ्ट चेंज होते. शिफ्ट चेंज झाल्यावरती आता त्या ठिकाणी तो नेहमी त्या पॉईंटवरती असायचा, त्यामुळे सुपरवायझर त्याला काय करतो, पुन्हा त्याला रात्रीचा सुद्धा तोच पॉईंट देतो. त्या दिवशी तो सेकंड शिफ्टला गेला होता, म्हणजे चार वाजता तो त्यावेळेस कामाला गेला होता आणि त्याची जी सुट्टी होणार होती ही रात्रीची बारा वाजता होणार होती. त्यामुळे तो स्वतः स्वतःचा डबा घेऊन कामावरती गेला होता. नऊ साडेनऊ वाजले असतील, म्हणजे जेवणाचा टाईम होतो, रात्रीचं जे जेवण असतं त्या जेवणाचा टाईम होतो. तर नेहमीप्रमाणे त्याला जी केबिन होती त्या केबिनमध्ये तो आपला त्याचा डबा उघडून जेवत होता. त्याचं काही वेळाने जेवण पूर्ण होतं, पण थोडंसं आपल्या ताटामध्ये किंवा आपल्या डब्यामध्ये आपण जर भाकर चपाती जर शिल्लक राहिली तर आपण काय करतो, आजूबाजूला पाहतो की कुत्रा आहे का. तर त्यावेळेस त्याचं पूर्ण जेवण झालं आणि तो डबा साफ करण्यासाठी बाहेर गेला, थोडासा आउटसाईडला गेला आणि तिथे आजूबाजूला थोडंसं त्यांनी पाहिलं की यार कुत्रं वगैरे असेल तर ते आपल्या ताटातली आपल्या डब्यातली जी रोटी आहे ती त्याला टाकू आपण वाया जाण्यापेक्षा. तो काय करतो, त्या कुत्र्याला आवाज देतो. तर काही वेळाने एक कुत्रं, एक डॉगी त्याच्या जवळ येतो. त्याच्या डब्यातली जी रोटी होती ती रोटी आहे ना त्या कुत्र्याला तो टाकतो. आता कुत्रे मांजर हे लय प्रेमळ प्राणी आहेत. आपण जर त्यांना जीव लावला ना तर ते सुद्धा आहे ना माणसाला जीव लावतात, ते सुद्धा माणसावरती प्रेम करायला सुरुवात करतात. तर ते असा काही प्रकार झाल्यावरती तो नेहमी आता त्या आठवडाभर आहे ना तो त्याच पॉईंटला होता आणि त्या पॉईंटला असल्यामुळे ते कुत्रं आहे ना त्याला सवय लागली. हा नेहमीप्रमाणे काय करायला लागला, त्याचं शिल्लक राहिलं की त्याला टाकायचं. त्या कुत्र्याला हा सुद्धा म्हणजे थोडासा ह्याच्यावरती त्या कुत्र्याला थोडासा विश्वास झाला की यार हा आपण हा जेवण झालं की हा आपल्याला काहीतरी जेवायला इथं ठेवतो. त्यामुळे ते कुत्रं आहे ना काय करायचं, तो नाईट शिफ्टला असला ना ते कुत्रं त्याच्या जवळ यायचंच, यायचंच म्हणजे यायचंच. आणि हा काय करायचा, त्याला पण सवय झाली, त्यामुळं तो जरी ते कुत्रं त्याला दिसलं नाही तरी त्याच्या वाट्याची ना थोडंसं एक त्याच्या रोटीचा चपातीचा जो भाग आहे ना तो आपला साईडला ठेवायचा की बाबा ते येईल आणि त्याला आपण ते टाकलं तर त्याला काही म्हणजे थोडंसंच ते कुत्र्याला सुद्धा त्याचं पोट भरेल. पुन्हा तो आठवडा संपतो, त्यामुळे त्याची शिफ्ट चेंज होते. तो पुन्हा त्याच पॉईंटला म्हणजे दिवसा पण त्याच ठिकाणी राहायचा. पण ते कुत्रं आहे ना आता त्याला ओळखायला लागलं होतं. दिवसा जरी तो तिथं त्या पॉईंटवर कामाला असला ना तरी ते कुत्रं आहे ना त्याच्या जवळ यायचं, त्याच्या जवळ बसायचं. तर असं हे रोजचं व्हायला लागलं. काही दिवसांनी आहे ना पुन्हा त्याची शिफ्ट चेंज होती आणि त्याला तोच पॉईंट येतो. पण त्या दिवशी आहे ना त्याच्यासोबत असं काही विचित्र घटना घडणार होती किंवा त्याच्यानंतरनं त्याच्या आयुष्यामध्ये ना काहीतरी वेगळा प्रकार घडायला सुरुवात होणार होती. तर नेहमीप्रमाणे रात्र झाली, जेवणाची वेळ आली. जेवणाची वेळ आल्यावरती तो आपला त्या कुत्र्यासाठी थोडीशी त्याच्या वाट्याची भाकर चपाती काढून ठेवायचा. तर नेहमीप्रमाणे तसंच झालं. त्याने काय केलं, त्याचं जेवण उरकलं आणि थोडासा आउटसाईडला जिथं तो त्याचा डबा वगैरे साफ करायचा त्या ठिकाणी तो काय गेला आणि तिथं त्यांनी चपाती तिथं त्यांनी साईडला ठेवली. ते कुत्रंही आलं. ते कुत्रं आल्यावरती ना ते कुत्रं लागलं ते चपाती खायला आणि हा तिथं डबा साफ करून थोडासा त्याच्या केबिनकडे जायला लागला. ते कुत्रं आहे ना असं गुरकायला लागलं, भुंकायला लागलं. ह्याला थोडंसं वाटलं, अरे ह्याला काय झालं? त्याला तो गप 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 म्हणला. ते कुत्रं आहे ना तरी पण ह्याला वाटलं काय ह्याच्यावरच ते धावते का काय, गुरकते का काय, पण ह्याच्याकडे ते पाहतच नव्हतो. ते ना थोडंसं लांब अशी नजर करून असं वेगळ्याच ठिकाणी ते भुंकत होतं. त्यांनी त्यावेळेस काहीतरी पाहिलं होतं. त्या कुत्र्यांनी असं म्हणतात की हे जे प्राणी आहेत ना, कुत्रं मांजर, हे लय सेन्सिटिव्ह असतात, त्यांची नजर आहे ना लय तीक्ष्ण असते. त्या कुत्र्याने त्यावेळेस काहीतरी पाहिलं होतं. तर हा त्याला गप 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 म्हणतो तरी ते कुत्रं ते बराच वेळ कुत्रं आहे ना भुंकत राहिलं आणि काय वेळाने पुन्हा शांत झालं. तर हा आपला त्याच्या कॅबिनमध्ये ह्याला त्यावेळेस काही डाऊट आला नाही. रेग्युलर रुटीनप्रमाणे त्याला त्याच्या कामावरती दुसऱ्या दिवशीसुद्धा यावंच लागणार होतं. त्या दिवशी पण तो त्याच्या टाईममध्ये त्या कंपनीमध्ये येतो, त्याच पॉईंटवर जातो. काही वेळाने जेवणाचा टाईम होतो, जेवण करतो. पण तो विचार करतो यार त्याला आज आपल्याला ते कुत्रं कुठं दिसलंच नाही. तो बराच वेळ त्या म्हणजे विचार करत होता की यार आपल्याला दिसायचं हे कुत्रं, आपण जेवायच्या आधीसुद्धा आधीमध्ये ते आपल्या जवळून इकडनं तिकडनं भटकायचं, पण आज ते कुत्रं त्याला काही ते दिसलंच नाही. त्याला थोडीशी म्हणजे मनात शंका आली की रात्री अड्या हे भुंकत होते यार कुत्रं, काय आजारी बिजारी पडलं होतं का काय. त्याला थोडीशी मनात त्याच्या शंका आली. आणि परत त्याचा जेवणाचा जो टाईम होतो त्या जेवणाच्या टायमिंगमध्ये तो आपला जेवण करतो. आणि त्याला वाटतं यार आता हे रोजचं रेग्युलर ते आप कुत्रं आपल्याजवळ येते, तर तो त्याच्या वाट्याची थोडीशी चपाती साईडला काढून ठेवतो. जेवण झाल्यावरती पुन्हा त्याचा डबा थोडा साफ धुण्याकरता त्या साईडला जातो आणि तिथं ते कुत्र्याची वाट पाहतो की ते कुत्रं आत्ता येईल मग येईल, पण ते कुत्रं त्याला त्यावेळेस दिसलं नाही. तो आपलं काय करतो, त्याला वाटतं यार ठेवू, त्या आल्यानंतर न खाऊन जाईन, तर तो ते चपाती आहे ना त्याच बाजूला तिथं ठेवतो. पण त्या रात्री आहे ना ते कुत्रं तिथं येतच नाही, आलंच नव्हतं.
आयला त्याची ड्युटी संपायची वेळ येते, तर तो बघतो यार की यार जाऊन तर बघू ते कुत्रा आलं का नाही, त्याने ती चपाती खाल्ली का नाही. आणि तो तिथं जातो, पण त्या ठिकाणी जिथं त्यांनी चपाती ठेवली होती ना, चपाती नव्हती, रोटी नव्हती. आणि तो थोडासा टॉर्च लावून आजूबाजूला पाहतो. त्या ठिकाणी ज्यावेळेस तो पाहतो ना, यार ते डॉगी आहे ना, तो कुत्रा त्या ठिकाणी ना मरून पडलेला होता. आणि आता त्याच्यावरती पण त्याचा जीव आला होता. आयला तिथं त्यांनी ते पाहिल्यावरती तो काय करतो, त्याचे जे मेन गेट होतं ना, त्या मेन गेटला थोडंसं आपलं त्यांच्याकडे जे वायरलेससारखा काय प्रकार असतो ना, त्याच्यावरून सांगतो की अरे ते एक कुत्रं इथं मेले. आणि त्या कुत्र्याजवळ जातो आणि त्या कुत्र्याला हात लावून पाहतो, त्या कुत्र्याचं पूर्ण शरीर ना एकदम थंड पडलेलं होतं. त्याचा थोडा मला डाऊट येतो की यार जर हे आत्ता आपण आपण ठेवलेली तिथं जी रोटी आहे, चपाती आहे, ती तिथं नाही, ते जर खाऊन ह्यांनी खाल्ली असेल आणि त्यानंतरनं जर ह्याला काही झालं असेल, पण ह्याचं अंग एवढं थंड का पडलेलं आहे, एकदम थंडगार त्याचं शरीर पडलं होतं. ते कुत्रं ना असं आकडलेलं होतं, म्हणजे त्याला हलवलं ना ते पूर्ण त्याचे पाय असे ताठ झालेले होते. आणि त्याला ते थोडं लय वाईट वाटतं त्याला, कारण एवढा त्याचं रोजचा नेहमीचा मित्र झालेला तो, तर ते त्याला थोडंसं लय अवघड वाटतं त्याला. आता त्याची सुट्टी झालेली होती, त्यामुळे तो काय करतो, ते गेटवरनं पण मेन गेटवरनं दोन तीन गाड्या येतात. आता तिथं जर ते ठेवायचं म्हटलं तर त्या ठिकाणी थोडी दुर्गंधी पसरणार, वास येणार घाण. तर त्या कुत्र्याला आहे ना मग ते एका पिशवीमध्ये भरतात आणि त्याची थोडीशी बाजूला त्याला कुठेतरी त्याला पुरायचं असं त्यांचं ठरतं. तर त्या सगळ्या गोष्टी त्याच्या होतात, कारण आता रात्रीचं जरी ते असलं आणि दिवसा जरी असलं तरी ते तिथनं हलवणं गरजेचं आहे. तर त्या सगळ्या गोष्टी पूर्ण होतात. आता त्याच्या मनाला थोड्याशा त्या गोष्टी लागल्या होत्या. दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याचा आपल्या चार वाजता तो त्या ठिकाणी कामावरती जातो आणि तिथं तो काय करतो, आता ते कुत्रं त्याला मेलेलं आहे माहिती आहे त्याला, त्यामुळे ते आपलं जेवण करतो आणि रोज त्याच्या वाट्याचं जे जेवण काढून ठेवायचं ना, तर ते त्या दिवशी त्याने ते केलं नाही. तो आपलं त्याचं जेवण त्यांनी काही केलं नाही, कारण कुत्रं मेलं आता कोणी नाही त्या ठिकाणी, त्यामुळे त्याने त्याच्या वाट्याची ती चाप चपाती रोटी त्यांनी काढलीच नाही. डबा धुवायला गेला. डबा धुवायला गेल्यावरती त्याला असं थोडंसं परिसर त्यांनी असं पाहिला, त्याला त्या कुत्र्याची त्यावेळेस आठवण आली, यार आपण इथंच त्यासाठी एक रोटी ठेवायचो, म्हणून तो थोडा आजूबाजूला पाहायला गेला. पण त्यावेळेस ना त्याला असं थोडं लांब आहे ना, लांब असं कोणीतरी त्याच्याकडं असं पाहते असं त्याला त्यावेळेस जाणवलं. मग त्याने काय केलं, टॉर्च कमरेला लावलेली होती ती काढली, तिकडं मारली, पण त्याला त्यावेळेस कोणी दिसलं नाही.
कारण ती बॅक साईड होती ना, एकदम सुनसान, मागं कोणी नाही आहे, घर नाही आहे ना कुठली बाकी वेगळी कंपनी आहे, म्हणजे असा थोडासा माळरान असल्यासारखं, माळरानच की त्या ठिकाणी कोणी नाही आहे. आता पुण्यामध्ये एम I D C बऱ्याचशा मोठमोठ्या एम I D C आहेत आणि फार मोठमोठ्या कंपन्या पण आहेत. तर तसाच काहीसा भाग. तर तो काय करतो, लांब पाहतो पण त्याला तिथं कोणी दिसत नाही. आता तो विचार करतो, यार कोणतरी पाहत होतं का, त्याला असं वाटलं की यार चोरी बिरी होती का काय, म्हणून तो पुन्हा गेटवर सांगतो की असं असं आहे. तर ते गेटवर त्याला सांगतात नाही थोडं लक्ष ठेवा. तो ठीक आहे मी आहे. पुन्हा काही वेळाने त्याची बारा वाजता सुट्टी होणार होती, तो सुट्टी होतो. जो नवीन व्यक्ती तिथं त्या पॉईंटला चार्जला येणार होता तो येस तोपर्यंत तो तिथंच थांबतो. तिथं आल्यावरती त्याला म्हणतो की थोडीशी आहे ना मला थोडंसं डाऊट वाटलं आहे, कोणीतरी समजा रात्रीचं इथे येऊ शकतं, थोडंसं लक्ष राहू दे तुझं. आणि तिथनं आहे ना तिथनं तो त्याच्या घरी जायला निघतो. त्याच्याकडे बाईक होती, बाईकला आपला किक मारतो आणि आपली बाईक स्टार्ट करून कंपनीच्या बाहेर काढायला जातो. पण त्याला त्यावेळेस असं वाटलं की यार त्याच्या गाडीवरती कोणतरी डबल सीट पाठीमागं बसलेले. म्हणजे नेहमीप्रमाणे जे आपण सिंगल असतो तर आपल्याला गाडी थोडीशी आपली बाईक थोडी फ्री वाटते आपल्याला चालवायला. तर त्याला त्यावेळेस ना थोडंसं असं वाटलं की यार माझ्या गाडीच्या बॅक सीटवरती पाठीमागं कोणतरी बसले. तो पाठीमागं नजर करतो पण कोणी नाही आहे. तिथं त्याचं घर साधारण एक तीन साडेतीन किलोमीटर असेल, म्हणजे फार लांब नाही नव्हतं. तर तो थोडासा पुढं जाता जाता त्याच्या घराच्या अलीकडे तो पोहोचला होता. तर त्यावेळेस ना त्याची ही केस आहेत ना, जो पाठीमागं एखादा व्यक्ती बसतो आणि तो ओढतो ना, त्याला असं वाटलं की पाठीमागं मला कोणीतरी असं ओढले माझ्या मानेला, माझ्या केसांना धरून. तर तो थोडा गडबडतो ना, त्याला असं वाटतं पडतो काय, गाडी ब्रेक मारतो आणि पाठीमागं पाहतो पण कुणी नव्हतं. मग त्याला त्यावेळेस थोडंसं ते काहीतरी वेगळं जाणवलं की यार मला डायरेक्ट असं केस धरून, म्हणजे माणसाला हिसका बसतो ना मानेला मुंडक्याला, तर तो थोडा त्याला विचित्र प्रकार वाटला. त्यानंतर तो घरी गेला. आता जेवण तर त्याने तिथं केलं होतं, पण ॲक्च्युअलमध्ये झालं काय होतं माहिती आहे का, तो नेहमीप्रमाणे तिथं जी भाकर चपाती रोटी ठेवायचा, ते कुत्रं रोज खायचं. ते कुत्रं एक दिवस भुंकलं होतं ना, एका अदृश्य शक्तीला पाहून भुंकलं होतं. त्याला त्याची कल्पना पण नव्हती की काही गोष्टी अशा होणार आहेत. घरी जातो आणि उशीर झाल्यामुळं आपलं झोपतो. थोड्या वेळाने ना त्याची जी बायको होती त्याच्या बाजूलाच झोपलेली होती. तर तिला आहे ना तिच्या जिथं आपण स्वयंपाक बनवतो ना किचन, तर त्या किचनमध्ये आहे ना अशी भांडी हलवताना कोणतरी दिसतं. तर ती झोपेतच त्याला बोलते की आता जेवण करून तुम्ही डबा नेला होता, आता पुन्हा भूक लागली की तुम्हाला एवढ्या रात्रीची. तर त्याला थोडीशी जाग येते आणि तो बोलतो काय बोलली? तर ते बोलते की आता तुम्हाला परत पुन्हा भूक लागली का? तो म्हणतो कुठं मला भूक लागली, मी तर झोपलोय. मग ती म्हणते आपल्या किचनमध्ये कोण भांडी वाजवते? तो म्हणतो कुठं कोण? मग त्याला आवाज येतो त्या किचनमध्ये ना कोणतरी भांडी वाजवते. आणि तो तिथनं तडकन उठतो आणि त्या किचनकडे जातो. तर तिथं गेल्यावरती आहे ना एका ताटामध्ये आहे ना जे शिळं जेवण रात्रीचं राहिलं होतं ना त्या रात्रीचं ते जेवण ना त्यांना त्या ताटामध्ये असं अर्धवट खाल्ल्यासारखं दिसलं. तो पुन्हा बाहेर येतो आणि त्याच्या बायकोला बोलतो की आज काय भांडी वगैरे काही धुतली नाही का? ती म्हणते मी धुवून ठेवलेली आहेत. मग म्हणतो भांडी धुवून ठेवलीत तर तिथं जे ताट आहे त्या ताटामध्ये असं अर्धवट उष्ट जेवण का ठेवले? आता ती तिथनं उठते आणि पुन्हा त्या ठिकाणी बघायला जाते. खरंच त्यावेळेस ना ते ताट अर्धवट त्या ताटामध्ये कोणतरी जेवले. त्याला ना थोडासा डाऊट येतो बरं का, यार हे असं कसं शक्य आहे? तर ही बोलते की भांडी वगैरे धुवून ठेवलेली आहे आणि मी तर काय खाल्लं नाही, मी जेवलो नाही, मी कंपनीतच जेवून आलोय, ह्या ताटात जेवलो कोण? तर थोडंसं दोघांना आहे ना एकमेकाकडे पाहतात, थोडंसं विचित्र वाटतं. तो बोलतो यार मला आहे ना येताना मला आज थोडंसं वेगळं काहीतरी भासते, जाणवते. मी ज्यावेळेस आपल्या घराच्या तिथं आलो ना त्यावेळेस माझी केस आहेत ना कोणतरी अशी पाठीमागनं ओढलीत, माझ्या मानेला हा असा झटका बसला. मला असं वाटलं पाठीमागं कोणतरी कंपनी निघालो, त्यावेळेस वाटलं माझ्या गाडीवरती कोणतरी बसलेलं आहे आणि नंतर माझे केस ओढलेत असं मला वाटलं. आणि आत्ता हे असं आपल्या घरामध्ये झालंय. ती बोलते काय कुठे तुम्ही अशा चुकीच्या ठिकाणावरून तर आले नाही ना? तो बोलतो नाही नाही आता मी नेहमीप्रमाणे आपल्या ज्या पॉईंटला असतो त्या ठिकाणी. पण तो जरा सांगतो तिला तिथली थोडीशी तिला जी घटना घडली ना ती सांगतो की अरे जे रोज कुत्र्याला मी जेवण ठेवायचो ना ते कुत्रं ज्यावेळेस गेलं तेव्हापासून मी तिथं ठेवायचं बंद केलं. तर मला ना तिथं थोडंसं असं विचित्र काहीतरी वाटलं की कोणतरी मला आहे ना बघतंय असं मला वाटतंय की त्या जेवणाची कुणीतरी वाट पाहत होतं. ते म्हणते झोपा बाबा आता अंधार झाला, एवढी रात्र झालेली आहे, हे असं काही बोलू नका, मला भीती वाटेल. आणि तो विषय क्लोज करतो. रात्रभर ते आपले झोपले होते आणि सकाळी ज्यावेळेस ते उठतात त्यावेळेस त्यांच्या ज्या पत्नी होत्या त्यांनी त्या किचनमध्ये जे रात्री दृश्य पाहिलं होतं ना ते दृश्य ना आणखीन भयानक होतं. त्याच्या ताटामध्ये ते जेवण होतं ना ते जेवण पूर्ण संपलं होतं, ताट पूर्ण चाटून पुसून खाल्लं होतं आणि त्या पातेल्यामध्ये जो भात वगैरे काही गोष्टी होत्या ना ते सुद्धा त्यांच्या त्या घरातनं त्या रात्री कोणीतरी खाऊन गेलं होतं.
ते लगेच ते शुक्ला त्यांच्या लगेच लक्षात येतं की आपल्या घरात काहीतरी गोष्टी ह्या घडल्यात, कारण त्यांना ते येस तोपर्यंत काही गोष्टी जाणवल्या होत्या. त्यामुळे त्यांच्या लगेच लक्षात आलं की यार आपल्या घरामध्ये ना कोणीतरी आलं होतं, ते दिसत नाहीये पण आलं होतं आणि ह्या गोष्टी सगळ्या करून गेलेल्या आहेत. त्या दिवशी ना पुन्हा ते कंपनीत त्यावेळेस त्यांच्या ड्युटीला जातात ना, तिथं गेल्यावर त्याच्या सुपरवायझर सांगतात की बाबा अशा अशा घटना घडलेली आहे, मला काही त्या पॉईंटवर जायचं नाही. ते सुपरवायझर म्हणतो की नाही, आजच्या दिवस तरी तुम्हाला तिथं ॲडजस्टमेंट करावं लागेल, कारण आत्ता त्या पॉईंटला मी माणूस कुठून आणू. तर ते तरी पण बोलतात की नाही, मला तो पॉईंटच नाही पाहिजे, कारण तिथे ना काही थोडंसं मला विचित्र थोडंसं आहे, कोणीतरी आहे ना निगेटिव्ह एनर्जी आहे की तिथं ते माझ्यासोबत रात्री आलं होतं. ते सुपरवायझर म्हणतो नाही ना, तुम्हाला आजच्या दिवस ॲडजस्टमेंट करावीच लागेल. लागलं तर जर नऊ साडेनऊ जेवणाच्या नंतर नाही ना, मी एखादा गेटवरचा एखादा गार्ड तुमच्यासोबत तुमच्या मदतीला पाठवू शकतो. त्यावेळेस हे बोलतात ठीक आहे. पण पुन्हा रात्री ते जेवणाचा टाईम येतो ना, त्यावेळेस आहे ना ते शुक्ला जेवण करत नाही. त्यांचा जो डबा त्यांनी नेला होता ना, त्या कुत्र्याला जिथं ठेवायचे ना त्याच ठिकाणी तो डबा आहे ना उघडून त्या ठिकाणी ठेवतात आणि त्यांच्या केबिनमध्ये येऊन बसतात. थोड्या वेळाने तिथं जाऊन पाहतात ना, त्यांचा तो पूर्ण जो डब्बा होता ना, जे जेवण होतं ना, ते पूर्ण जेवण त्या डब्यातलं संपलेलं होतं. आणि त्यांच्या कल्पना आली होती त्यांच्या लक्षात, त्यांना कळलं होतं काही गोष्टी आहेत. म्हणून जिथं त्यांना ती एक सावली लांब दिसली होती ना, त्या ठिकाणी ते पुन्हा पाहतात. तर त्या ठिकाणी ना जे काय असेल त्या ठिकाणी ह्याच्याकडं पाहत होतं. म्हणजे त्यांना त्या काही गोष्टी कल्पना आल्या. आता जरी साक्षात त्यांनी प्रत्येकच असं नाही की एखादी हाडं चटकी खैस आपल्याला समोरासमोर दिसल, पण कोणीतरी एक निगेटिव्ह एनर्जी त्यांना लांबनं पाहते हे त्यांनी त्या रात्री ना भासलं होतं. ते गेटवरनं त्यांच्यासोबत नंतर माणूस येतो, त्यालाही सांगतो की असं असं आहे बाबा, मला जर उद्या हाच पॉईंट मिळाला तर मी इथं थांबणार नाही. आणि खरंच त्याच्या दुसऱ्या दिवशीसुद्धा त्याला तोच पॉईंट मिळत होता. त्यांनी तो पॉईंटसुद्धा सोडला, ती कंपनीसुद्धा सोडली. मला ही घटना आहे ना, माझ्या एका पर्सनल कामासाठी मी एका कंपनीमध्ये गेलो होतो, तिथंच मला हे आशिष शुक्ला नावाचे व्यक्ती मिळाले होते, भेटले होते. ते सुद्धा आपले सबस्क्रायबर आहेत, आपले व्हिडिओ ते सुद्धा पाहतात. तर त्यावेळेस आहे ना असाच विषय निघाला ह्या real experience ह्या घटनेचा, की काय कसं असतं. तर त्यावेळेस मला त्यांनी स्वतः त्यांच्यासोबत जो real experience, जी घटना, जो अनुभव त्यांना त्या कंपनीमध्ये आला होता ना, त्यांनी मला सांगितला होता. त्यानंतरनं त्यांनी तिथली ती तो जॉब सोडून दिला आणि दुसऱ्या ठिकाणी सिक्युरिटी गार्ड म्हणूनच नोकरीला लागले. तर अशा घटना लोकांसोबत होत असतात. प्रत्येक वेळेस असं नाही आहे की आपल्यासोबत भयानक काहीतरी कृत्य व्हायला पाहिजे, आपल्याला इजा व्हायला पाहिजे, त्रास व्हायला पाहिजे. तर काही घटना ह्या अशा असतात आणि काही अतृप्त आत्मे हे असे असतात. ही घटना, हा real experience तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत डरना मना है.